तुमच्यासोबत जगण्याची स्वप्न आता विसरून गेली, हळव्या आमच्या हृदयाला यातना देऊन गेली. आयुष्यभर आता आम्हाला हीच उणीव राहील, तुमची आठवण आम्हास क्षणोक्षणी येईल. कैलासवासी शांताराम सोमाजी सदगीर यांचे प्रथम पुण्यस्मरण मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता कोंभाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे होणार आहे. आपले विनीत गंगा भागीरथी अलका शांताराम सदगीर पत्नी, श्री राजाराम सोमाजी सदगीर भाऊ, श्री पोपट सोमाजी सदगीर भाऊ, श्री भागवत रामभाऊ सदगीर भाऊ, श्री मधुकर लक्ष्मण सदगीर भाऊ, श्री सुभाष लक्ष्मण सदगीर भाऊ, गंगा भागीरथी बाबाबाई वसंत बिन्नर बहीण, सौ नंदाबाई रामनाथ खाडगीर बहीण, चिरंजीव सचिन शांताराम सदगीर मुलगा, सौ दीपाली लक्ष्मण बेनके मुलगी, चिरंजीव राहुल राजाराम सदगीर पुतण्या, चिरंजीव समर्थ पोपट सदगीर पुतण्या, सौ रंबाबाई राजाराम सदगीर भाऊजई, सौ अर्चना पोपट सदगीर भाऊजई, श्री तुकाराम रामभाऊ सदगीर भाऊ, श्री सुभाष रामभाऊ सदगीर भाऊ, गंगा भागीरथी जनाबाई रानू बेनके बहीण, सौ ममताबाई शंकर बेनके बहीण, सौ शांताबाई कुंडलिक बिन्नर बहीण, चिरंजीव सौरभ शांताराम सदगीर मुलगा, श्री लक्ष्मण पंढरीनाथ बेनके जावई, चिरंजीव भूषण राजाराम सदगीर पुतण्या, चिरंजीव देवांश लक्ष्मण बेनके नातू, कुमारी दुर्वा लक्ष्मण बेनके नात आणि समस्त सदगीर परिवार व समस्त ग्रामस्थ कोंभाळणे गाव. कीर्तन सेवा हरिभक्त परायण राजेंद्र महाराज डोन्नर आळंदी यांचे कीर्तन होईल.